तर मग अशा पद्धतीची धमकी आणि टपोरी भाषा ही उद्धव ठाकरेला करायला त्या संधीच नसती. स्वतःची मुलं संध्याकाळी 7-7:30 नंतर फेरा करणार आणि हा दुसऱ्यांना मी राहीन तर तू राहीन मोठ्या धमक्या देतो. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक भिंत आहे. पहिले ही भिंत ओलांड आणि मग देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचण्याची तू हिंमत कर किंवा विचार कर.
भाजपचे आमदार nitesh rane यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे बुधवारी एका कार्यक्रमात बोलत असताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांनी टीका केली होती. एकतर देवेंद्र फडणवीस हे राजकारणात राहतील नाहीतर मी तरी राहील अशी बोचरी टीका उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केली होती. त्या टीकेला उत्तर देत असताना nitesh rane नेमकं काय म्हणाले ते बघा.
तर मग अशा पद्धतीची धमकी आणि टपोरी भाषा ही उद्धव ठाकरेला करायला त्या संधीच नसती. स्वतःची मुलं संध्याकाळी 7-7:30 नंतर फेरा करणार, ड्रग्ज पार्ट्या, नाईट लाईफ आणि जास्त झाल्यानंतर महिलांवर गैरप्रकार करणार आणि ते लपवण्यासाठी मग पोलिसांवर राजकीय दबाव टाकायचा, यंत्रणेवर सीबीआय आणि अन्य यंत्रणेवर दबाव टाकायचा आणि मग तो पकडला गेल्यावर अशा पद्धतीची धमकी द्यायचा प्रयत्न करायचा, हिंमत करायची. ज्या उद्धव ठाकरेंनी त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये आता साठी घातलेली आहे, त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये त्याच्यावर साधी एक मच्छर मारण्याची एनसी नाही. मानेवरचं मच्छर मारायचं असेल तर याचे हात उचलत नाही, उठत नाही, स्वतः उभं राहू शकत नाही म्हणजे पायावर. आणि हा दुसऱ्यांना मी राहीन तर तू राहीन मोठ्या धमक्या देतो. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक भिंत आहे. पहिले ही भिंत ओलांड आणि मग देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचण्याची तू हिंमत कर किंवा विचार कर.
तुझ्यासारखे टपोरी बाळासाहेबांच्या घरात कसे जन्माला आले हेच आज महाराष्ट्राच्या जनतेला आश्चर्य आहे. म्हणून परत मी राहीन तर तू राहील, तुला तर आम्ही गाडणारच, तुला काय जास्त ठेवायचं काय कारण नाही. पण अशा पद्धतीची टपोरी भाषा करायची असेल तर असलेलं जे संरक्षण आहे ते 10 मिनिटासाठी बाजूला कर आणि मग मैदानात ये. तुझ्यामध्ये किती मर्दानगी आहे ना, हे आमच्यासारखे लोक, राणे साहेबांसारखे, सन्मान्य राज साहेबांसारखे, एकनाथ शिंदे साहेबांसारखे जे लोक तुझ्यावर 39 वर्ष, 40 40 50 50 वर्ष राहिले, त्यांना तू किती मोठा मर्द आहेस हे चांगल्या पद्धतीने ओळखून आहे तुला. म्हणून पोलिसांच्या घराण्यामध्ये मोठी मोठी आव्हानं देऊ नकोस. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव पुसण्यासाठी तुझ्यासारख्यांना 100 वर्ष जन्म घ्यायला लागतील हे लक्षात ठेव.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.